पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आलेल्या माहितीनुसार सरकारचा मोठा निर्णय जाहीर झाला आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा सोळा जिल्ह्यांमध्ये बावीस हजार रुपयांचा वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. आता बघा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे सोडण्यात येण्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. काहींना आता पैसे मोठ्या प्रमाणात देखील वाटप करण्यात येणार असून भरपूरशा शेतकऱ्यांना कमी प्रमाणात देखील हे पैसे मिळणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, आता या लिस्टमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल हे नक्कीच बघायचं आहे, कारण की एक लिस्ट सरकारने जिल्ह्यांची हे माहिती दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सोळा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव असेल तर शंभर अँड वन पर्सेंट तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळणार आहे. हेक्टरी बावीस हजार रुपये तुम्हाला पीक विमा मिळणार असून तर त्या बघा शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट त्या पेपरमध्ये इथं सांगितलेलं आहे. आता जे मीडियाशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पीक विमा सुरू झालेला असून जिल्ह्यांची यादी इथं जाहीर झाली आहे. आता सर्व शेतकऱ्यांचे पैसे वाटप होणार असून सरकारकडून जिल्हे आता जाहीर करण्यात आलेले आहे. जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर करताना राज्यातील सोळा जिल्ह्यांमधील इथे शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. बघा, इथं सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही आतुरतेने वाट बघत होते, आतापर्यंत पीक विमा मिळाला नाही मिळाला नाही आणि पीक विमा कोणत्या दिवशी मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार, खास करून किती रुपये तुम्हाला हेक्टरीप्रमाणे पीक विमा मिळणार, तर मी तुम्हाला आधीला सांगितलं बावीस हजार रुपये प्रति हेक्टरी तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यावरती मिळणार आहे. नेमका कधीपर्यंत वाटप होणार अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना आता लागलेली होती, मात्र त्यातच सरकारने मोठा निर्णय घेतलेला व आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट ही रक्कम पूर्णपणे जमा करण्यात येणार आहे, म्हणजेच की आता वाटप करण्यात येणार आहे. चला तर कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार आहे व किती वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे रक्कम देखील वाटप होणार आहे, सर्व काही याद्या आणि सर्व काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की बघा, माहितीनुसार राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा सोळा जिल्ह्यांमध्ये बावीस हजार रुपये प्रति हेक्टर इथं वाटप होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये पैसे वाटप त्यांच्या होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सरकारकडून हे जाहीर झालं असून शेतकऱ्यांची प्रतीक्षा इथं संपली. पीक विमा कधीपर्यंत मिळणार, तर आता शेतकरी मित्रांनो तुमची ही प्रतीक्षा संपलेली आहे. डायरेक्ट आता न्यूजमध्ये आलेली माहिती असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे ही रक्कम आता वाटप केली जाणार आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा हा मिळालेला आहे, तर दुसरा टप्पा पूर्णपणे इथं वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या विम्याचे पैसे आता पूर्णपणे जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, डायरेक्ट बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार असून प्रत्येक शेतकऱ्याला आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. नेमकं पैसे आता कोणत्या सोळा जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी वाटप होणार आहे, सोळा जिल्ह्यांची यादी आलेली असून या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नक्की तुम्हाला पाहायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेच्या खात्यावरती प्रति हेक्टरी बावीस हजार रुपये एवढे नाही तर पंचवीस हजार रुपये, काहींना वीस हजार रुपये, तर काहींना तीस हजार रुपये, चाळीस पन्नास हजार रुपयेपर्यंत तुम्हाला प्रति हेक्टरपर्यंत पैसे मिळणार आहे. कसे पैसे तुम्हाला प्रति हेक्टरपर्यंत वीस तीस चाळीस हजार रुपये मिळणार आहे ते देखील सांगतो. ते प्रोसिजर तुम्ही केली तर तुम्हाला देखील एवढे पैसे मिळू शकते. आणि खास करून तुमच्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायचं आहे. जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव असेल तर शंभर टक्के तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत, जो दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं त्या भरपूरशा चॅनलच्या माध्यमातून फेक माहिती तुम्हाला बघितल्या होत्या, परंतु आता संपूर्ण सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा जिल्ह्यांची यादी सुद्धा पाहणार आहोत. तर यापुढे तुम्हाला जिल्ह्यांची यादी मी सांगतो. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव असेल तर तुम्हाला नक्कीच इथं शेवटपर्यंत व्हिडिओला बघायचं, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. बघा सरकारने इथं निर्णय घेतला आहे की आता दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा देणार आहे. बघा नमो शेतकरीचा वाटप करण्यात आले होते, पी एम किसानचा वाटप करण्यात आला, ते देखील तुमच्या खात्यावरती पैसे मिळाले. आता काळजी करू नका, तुम्हाला आता पी एम किसानचा हप्ता मिळाला, नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला, आता पीक विमा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. बघा जर तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले असेल, पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले असेल तर तुम्हाला देखील तुमच्या खात्यावरती आता पीक विमा जमा होणार आहे. तेच यादी आता सरकारने इथं कृषी विभागाला पाठवण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्याला पी एम किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला त्याच पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विम्याचे पैसे देखील जमा होणार आहे. आता बघा अठरा ते एकोणीस हजार रुपये या ठिकाणी वाटप होणार असल्याची माहिती शेतकऱ्यांना इथं दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकारांशी बोलताना ही खुशखबर शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. बघा राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांनी देखील उपस्थित होते. तर यांनी मोठी मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये मोठा निर्णय घेतला असून आता या ठिकाणी डायरेक्ट निर्णय घेण्यात आला. तो निर्णय घेत असताना त्यांनी काय केलं आहे की बघा सर्वात अगोदर हे पहिला निर्णय घेतला आहे, म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार होता तर तो हप्ता तुम्हाला मिळाला, परंतु पी एम किसान योजनेचा हप्ता त्यांना देखील त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाला. तर त्याच दोन प्र जे नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला तेच पात्र यादी कृषी विभागाला पाठवण्यात आली आणि त्याच पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता पीक विम्याचे पैसे पाठवले जाणार आहे या सोळा जिल्ह्यांमध्ये. लवकरात लवकर तुम्हाला सोळा जिल्ह्यांची यादी जाणून घ्यायची आहे. तर कोणकोणत्या सोळा जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहे, तुमच्या जिल्ह्यांचं नाव त्यात आहे का नक्की बघायचं आहे. बघा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी डायरेक्ट सोळा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाची सूचना दिलेली आहे. या याद्या देखील त्यांनी जाहीर केल्या. सरकारी कर्मचाऱ्यांकडे ह्या याद्या देखील पाठवण्यात आल्या. बघा हे नियोजन आता पूर्णपणे झालं. डायरेक्ट सोळा जिल्ह्यांमध्ये पूर्णपणे हे पैसे वाटप होणार असून त्यांनी माहिती सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या सर्व महत्त्वाची माहिती आता मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेली आहे. बघा मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे तात्काळ आदेश देण्यात आलेले आहे, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पीक विमा पोहोचलाच पाहिजे. काहींना अठरा हजार रुपये तर काहींना वीस, काहींना तीस, काहींना पस्तीस, तर अशा प्रकारे प्रति हेक्टरी त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. बघा आता कोणाला किती हजार रुपये जमा होणार आहे हे तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. कोणतं काम तुम्हाला करावं लागणार आहे, महत्त्वपूर्ण ते काम असणार आहे, ते जर तुम्ही केलं तरच तुम्हाला माहिती पडणार आहे की तुमच्या अकाउंटमध्ये किती रुपये तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला पीक विम्यापासून तुम्ही वंचित राहणार आहे का हे देखील माहिती पडणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एक काम तुम्हाला कोणतं करायचं आहे ते म्हणजे पी एम ए बी वायचं पोर्टल. त्या पोर्टलवरती तुम्ही गेले तर तिथून तुम्हाला तुमचा स्टेटस चेक करायचा आहे. पीक विम्याचा स्टेटस तुम्हाला कसं चेक करायचं आहे की तिथं जे तो अमाऊंट तुम्हाला शो करत असेल पन्नास हजार, दहा हजार, पन्नास हजार, नंतर एक लाख, भरपूरशा शेतकऱ्यांना वीस हजार रुपये, तीस हजार रुपये, पन्नास हजारपर्यंत तिथं शो करत आहे आणि भरपूरशा शेतकऱ्यांना झिरो अमाऊंट दाखवत आहे. तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला चेक करत राहायचं आहे. जर तिथं झिरोच अमाऊंट दाखवत असेल तर तुम्हाला कदाचित पीक विमा तुम्हाला मिळणार नाही आणि तुम्ही वंचितच राहणार आहे. त्यानंतर बघा, जितकं अमाऊंट तुम्हाला तिथं शो करत असेल तितकंच अमाऊंट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, जे पात्र शेतकरी असणार आहे, आता ते तर झाले पात्र शेतकरी ज्यांचा स्टेटस दाखवत आहे. त्यानंतर बघा, तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. ते लिंक केल्यानंतर तुम्हाला farmer I D तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता बघा, तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आणि तुमचं farmer I D असेल तर शंभर टक्के तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर तुम्हाला बघा, तुमच्या जे बँक अकाउंट असणार आहे त्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर एस एम एस येणार की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट झाले, अन्यथा तुमच्या बँक अकाउंटमध्ये जाऊन तुम्हाला एंट्री करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहे, तर बघा इथं कुठल्याही जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली नाही, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहे, तर त्या छत्तीस जिल्ह्यांपैकी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, पीक विमा कोणत्या पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा, जेव्हा तुमचं नुकसान झालं दोन हजार बावीस पासून पंचवीस पर्यंत कोणत्याही वर्षी तुमचं नुकसान झालं असेल तर ई पीक पाहणी, ई पीक पाहणी खूप महत्त्वाची असणार आहे. ई पीक पाहणी जर तुम्ही केली असेल तर शंभर टक्के तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलीच नसेल, ज्यांना ई पीक पाहणी समजत नसेल आणि त्यांनी केली नसेल तर कदाचित त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केली असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी देखील सांगितली की सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे. त्यानंतर बघा, भरपूरशा शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये, बावीस हजार रुपये, तेवीस हजार रुपये, कोणत्या शेतकऱ्यांना पाचशे रुपये तर हजारच रुपये, तर कोणत्या शेतकऱ्यांना दोनच हजार रुपये दाखवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण माहिती करून घ्यायची आहे पूर्ण. बघा, आता farmer I D काढली नसेल काढून घ्या, कारण की farmer I D प्रत्येक शेतकऱ्याला इथं अनिवार्य करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीची माहिती आहे शेतकरी मित्रांनो. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.